नमस्कार शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत आणि त्यांना अपेक्षा आहे की कर्जमाफीचं सध्या काम चालू आहे की नाही. तर शेतकरी मित्रांनो, प्रेस नोट आहे नऊ दोन दोन हजार सव्वीसची, कारण खूप शेतकऱ्यांना बँकामार्फत आव्हान करण्यात आले की हे दोन डॉक्युमेंट तात्काळ बँकेमध्ये आणून जमा करा. जर तुम्ही ही दोन बँका या दोन डॉक्युमेंट जर दोन दिवसामध्ये नाही आणून दिले तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. बँकेमार्फत डायरेक्ट सर्व बँकेमार्फत आव्हान करण्यात आले. याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. प्रेस नोट करण्यात आली आहे नऊ दोन दोन हजार सव्वीस, म्हणजे ही ताजीच प्रेस नोट आहे आणि दोन दिवसामध्ये हे डॉक्युमेंट सर्व शेतकऱ्यांना बँकेमध्ये जमा करायचे आहेत. धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं हे पत्र आहे, परंतु प्रत्येक जिल्ह्याने जिल्हा बँकेने हे कर्जमाफीचं क जे शेतकरी कर्जदार आहेत त्यांच्यासाठी हे पत्रक काढलेलं आहे. त्यामुळे आपली नेमकी माहिती काय आहे हे पाहूया. प्रेस नोट, शेतकरी कर्जमाफीसाठी आधार कार्ड अनिवार्य. आता आधार कार्ड म्हटल्यानंतर आधार कार्डच फक्त लागणार नाही, पुढेही डॉक्युमेंट आहे. थोडं लक्ष देऊन ऐका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रेस नोटमध्ये स्वतः बँकेने स्पष्ट केले की महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी कारवाई चालू केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून शेतकरी कर्जमाफीची माहिती शासन स्तरावर संकलित करण्याचं काम सध्या विकास कार्यकारी सोसायटी बँक स्तरावर युद्ध पातळीवर चालू आहे. सदर कर्जमाफीच्या अनुषंगाने आधार कार्ड अनिवार्य आहे. आधार कार्डशिवाय शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांची आधार कार्ड व फार्मर I डीसह माहिती जाणार नाही ते शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहणार आहेत. तरी जिल्ह्यातील धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सर्व कर्जदार शेतकऱ्यांना आव्हान करण्यात येते की दोन दिवसात आपले आधार कार्ड क्रमांक व फार्मर I D क्रमांक बँकेच्या शाखाधिकारी संबंधित संस्थेच्या गटसचिवाकडे देण्यात यावा. शेतकरी मित्रांनो, हे पत्रक जरी धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आव्हानासाठी जरी असलं तर प्रत्येक जिल्हा बँकेने हे पत्रक काढलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांचं जिल्हा बँकेमध्ये कर्ज आहे त्या बँकेतील शेतकऱ्यांनी स्वतः एकदा जाऊन बँकेमध्ये संपर्क साधावा. पुढील दोन दिवसामध्ये हे डॉक्युमेंट त्यांनी देण्याचं आव्हान केलेलं आहे. दोन दिवसात आपल्या आधार कार्ड व फार्मर I D शाखाधिकारी संबंधित एकाकडे जमा करण्याचं आव्हान बँकेकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कर्ज आहे त्या बँकेतील शेतकऱ्यांनी या डॉक्युमेंट तात्काळ बँकेमध्ये नेऊन जमा करा, तरच तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. अन्यथा खूप शेतकरी जर हे डॉक्युमेंट नाही दिले तर शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित राहावं लागणार आहे. त्यामुळे फक्त दोन दिवसाची मुदत आहे आणि दोन डॉक्युमेंट आहेत, आधार कार्डाची एक झेरॉक्स आणि फार्मर I डीची एक झेरॉक्स काढून बँकेच्या शाखा अधिकारी यांना जमा करायचा आहे. आता खूप शेतकऱ्यांना वाटत असेल की यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेचंच हे पत्र आहे, इतर बँकेचं का नाही? कारण सहकारी बँक, राष्ट्रीयकृत बँकेचं पत्र का नाही? जर त्यांच्यामार्फत जर डाटा सेव्ह असेल, डॉक्युमेंट अगोदर सेव्ह असतील तर ते डॉक्युमेंट मागवणार नाहीत, कारण हा डाटा जिल्हा बँकेकडे नसल्यामुळं हे डॉक्युमेंट मागवण्यात येत आहेत. कारण फार्मर I डीची प्रक्रिया ही गेल्या वर्षभरामध्ये चालू आहे. या अगोदर जे डॉक्युमेंट पीक कर्जासाठी आपण दिले आहेत, त्यामुळं फार्मर I डीचा डाटा जर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये नसल्यामुळं हे डॉक्युमेंट त्यांनी मागवून घेत आहेत. राष्ट्रीय बँके बँक राष्ट्रीयकृत बँकेमध्ये जर डाटा तुमचा सेव्ह असेल नसेल तर नसेल तर मागून घेतील, असेल तर मागून घेणार नाहीत. परंतु खूप महत्त्वाची अपडेट ही आहे की राज्यामध्ये कर्जमाफी जाहीर करण्यात आलेली आहे आणि कर्जमाफी तीस जूनपर्यंत करण्याचं राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि त्यात महत्त्वाची गोष्ट, कर्जमाफी समिती काम करते की नाही हे क खूप शेतकऱ्यांना माहीत नव्हतं, परंतु या पत्रकाच्या स्थितीवरून हे समजतंय की निश्चित तीस जूनच्या अगोदर राज्य शासनाकडून कर्जमाफीचा निर्णय घेतला जाऊ शकतो, कारण तशी प्रोसेस सध्या कर्जमाफी समितीकडून बँकांना करण्यात आली आणि बँका या आव्हानातून शेतकऱ्यांना हे डॉक्युमेंट जमा करण्याचं आव्हान करत आहेत. आणि खाली स्पष्ट लिहिले आहेत का आपल्या लोकप्रिय दैनिकास सदर बातमी प्रसिद्धी देण्यात यावी. प्रत्येक बातमी दैनिक वृत्तपत्रातून ही प्रसिद्ध होणार आहे, जेणेकरून तात्काळ शेतकरी हे आपले डॉक्युमेंट बँकेमध्ये जमा करतील. खूप महत्त्वाची अपडेट होती शेतकऱ्यांसाठी. धाराशिव जिल्ह्यातील जरी अपडेट जी असली तरी इतर जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले डॉक्युमेंट जमा केले नसतील त्याही शेतकऱ्यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जाऊन आपली प्रेस नोट पाहून आधार कार्ड असो व फार्मर I डीची झेरॉक्स जमा करा, तरच तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळू शकतो. ही एक सर्व शेतकऱ्यांना अपडेट द्यायची होती. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.